SBIला इतका सहज कोणी चुना लावून जाईल असं वाटलं नव्हतं आणि तोही 60 लाखाचा. तरी गोष्ट आहे 21 मे 1971ची. नवी दिल्लीच्या पार्लमेंट रोडवरच्या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जवळपास 12 वाजता टेलिफोनची रिंग वाजते आणि त्यावेळी बँकेचे मॅनेजर वेद प्रकाश मल्होत्रा हे फोन घेतात आणि फोनवर तिकडून आवाज येतो की मी पंतप्रधान कार्यालयातून PA PN Haksar बोलतोय आणि प्रधानमंत्रींना बांगलादेशमध्ये गुप्त योजनेसाठी 60 लाख रुपये पाहिजेत आणि त्यासाठी पंतप्रधान मॅडमना तुमच्याशी बोलायचंय. आणि मॅडम म्हणजे तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी. तर PN Haksar हे त्या काळचे मुख्य सचिव होते. त्यानंतर पंतप्रधान मॅडम फोनवर आल्या आणि त्या मॅडमने वेद प्रकाश मल्होत्रा यांना 60 लाख रुपये तयार ठेवायला सांगितले आणि त्यांना सांगितलं की ते पैसे घेऊन तुम्ही संसद मार्गावर बायबिल भवन जवळ जा आणि तिथे एक व्यक्ती तुम्हाला भेटेल आणि तो कोडवर्ड सांगेल बांगलादेश का बाबू आणि तुम्ही त्याला बार ॲट लॉ असं सांगून तुमची ओळख द्या आणि ते पैसे त्याच्याकडे द्या आणि पूर्ण रक्कम ही 100 रुपयाच्या नोटांमध्ये पाहिजे असं सर्व त्या मॅडमनी मल्होत्रांना सांगितलं. मग काय, खुद्द पंतप्रधानांचा आदेश म्हटल्यावर मल्होत्रांनी बँकेचे कॅशियर रामप्रकाश बत्रा यांना बँकेच्या तिजोरीतून कॅश बॉक्समध्ये 60 लाख रुपये काढायला सांगितले. त्यानंतर रामप्रकाश बत्रांनी ते कॅश काढली आणि हेड कॅशियर रुएल सिंगनी रजिस्टरमध्ये एंट्री करून त्याचं कॅश वाउचर बनवलं आणि ते कॅश वाउचरवर मल्होत्रांनी सुद्धा सही केली आणि नंतर तो कॅश बॉक्स बँकेच्या गाडीत ठेवला आणि नंतर मल्होत्रा स्वतः ती गाडी चालवून बायबिल भवनजवळ घेऊन गेले आणि नंतर त्यांना त्या ठिकाणी उंच गोरापान असा व्यक्ती भेटला. त्यानंतर ती व्यक्ती म्हणाली, मी रुस्तम सोहराब नागरवाला आणि नंतर तो ठरलेला कोडवर्ड विचारतो बांगलादेश का बाबू. त्यानंतर मल्होत्रांनी सांगितल्याप्रमाणे बार ॲट लॉ हा कोडवर्ड सांगून ओळख पटवली आणि पैशांची ट्रंक ही नगरवाल्याच्या हाती दिली आणि या रकमेची पावती तुम्हाला स्वतः पंतप्रधान देतील असं सांगून नगरवाला तिथून निघून गेला. त्यानंतर मल्होत्रा हे पंतप्रधान निवासस्थानाकडे गेले, पण पंतप्रधान तिथे न होत्या कारण त्या होत्या संसद भवनात. त्यानंतर मग मल्होत्रा हे संसद भवन पोहोचले, पण तिथेही त्यांना पंतप्रधान भेटले नाही. त्यानंतर मग त्यांनी पंतप्रधानचे मुख्य सचिव हक्सर यांना गाठलं आणि त्यांच्याकडे पावती मागितली. त्यानंतर हक्सर हा घडलेला प्रकार बघून चक्क झाले आणि त्यांनी सांगितलं की पंतप्रधानांच्या कार्यालयातून असा कुठलाच फोन गेलेला नाही. आणि हे ऐकताच मल्होत्रांच्या पायाखालची जमीन सरकली. तर मल्होत्रा यांना बँकेमधून जाऊन बराच वेळ झाला होता, ते परत आले नाही. त्यानंतर बँकेच्या इतर कर्मचाऱ्यांनी पार्लमेंट स्ट्रीट जवळचं पोलीस स्टेशन गाठलं. त्यानंतर मग पोलिसांनी गुन्हा नोंदवला आणि त्यानंतर कश्यप नावाच्या अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली हा तपास सुरू झाला. त्यानंतर पैशांची ट्रंक घेऊन नगरवाला ज्या टॅक्सीमध्ये गेला होता तो टॅक्सीवाला सापडला. त्यानंतर मग पुढे तपास करत करत पोलीस हे पारशी धर्मशाळेत पोहोचले आणि तिथे त्यांना सापडला रुस्तम सोहराब नगरवाला आणि त्यासोबतच त्याच्याजवळ 60 लाखाची रक्कम सुद्धा सापडली. तर रुस्तम सोहराब नगरवाला हा भारतीय सैन्यात कॅप्टन होता. त्याच्यानंतर तो रॉसाठी काम करायचा आणि त्यानंतर मग नगरवालाला कोर्टाच्या आदेशावरून 4 वर्षाची शिक्षा झाली. तर या केसमध्ये त्यावेळी ज्या व्यक्ती होत्या त्यापैकी आज कुणी जिवंत नाहीये. जर बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घाई केली नसती तरी रक्कम परत बँकेत आली असती आणि नगरवाला हे प्रकरण आपल्या देशाच्या इतिहासातलं एक गूढ बनून राहिलंय. तर तुमचं या केसबद्दल काय मत आहे कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि शेअर करा जास्तीत जास्त आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन केससोबत. जय महाराष्ट्र.